आता आज आपणाला का नाही नारळाच्या नरवटीत चहा करून प्यायचा आहे गावरान पद्धतीचा चुलीवर. हे का इकडे इकडे मी तीन दगड मांडले हो. आणि सकाळचा टेम आहे आणि आपला गावरान चहा करून प्यायचा नरवटीमध्ये. आणि 2 दिवस झालं थंडीच वाजल्या, थंडी वाजलेली आहे जरा. का झाले कुठं तर पाऊस पडलाय का बरं पडले की?
बर्फ बर्फ पडले.
काय की थंडीच वाजल्या 2 दिवस झालं. ना ना, ए ना ना, जरा इकडे की नारळ सोडून दे मला बाळा. ये माय.
पेणार आहेस का तू बी नरवटीतला? दात तीन घासाव का नाही? हा.
तर जरा सोलून दे बाय. आज आपला नरवटीतला चहाच बनवून प्यायचा आज.
बनवूया.
कसा लागतोय का बघू आपण चहा.
मम्मी, मम्मी, लवकर की लागतंय.
अरे नारळ छान निघाले बघ.
मस्त आहे मोठं.
नारळ मोठं निघाले की मध्ये. बरं झालं नरवटी मोठी, चहा बक्कळ होतो बघा त्याच्यामध्ये, चहा लय होतोय.
बसा माने घेऊन बसा, माने घेऊन बसा खाली चला.
कुठं आहे नारळ?
यातलं पाणी काढून घेऊ आता.
पाणी काढून घेतोस का पहिलं? हा, पाणी काढ. ते गिलासच घेऊन बसले की पहिलं, ते गिलास घेऊन बसले.
गिलास.
माही माही रे.
त्याला पाणी काढून दे पहिलं.
मागे सरक, मागे सरक.
फोडल्यावर वाकडं तिकडे फुटलं म्हणून कापून घेतो आपण.
हा, कापून घे माहिती, ते सरळ निघतंय. सरळ निघते तसंच.
कापलेलं अजून.
ते पोरग पाण्याला उभं, त्याला पाणी दे, पाणी खाली सांड. निघालं का?
निघालं निघालं.
हा, सावकाशात पाणी सांड.
हा हा.
दे ती पोरं.
बस झालं. हो का, नरोटी किती छान निघाले. आता आपण नरोटी चहा बनवूया. हे काही दूध, हे काही दूध आहे आणि हो का एवढं पाणी घालते मी. हा. आता चुलीवर ठेवूया आपण. हो का, हो का चुलीवर ठेवू. ए, डब्बी कुणाकडे हा का रे पोरांनो? डब्बी द्या की मला, डब्बी द्या.
जमते का?
तुमच्याकडे डब्बी आहे का? द्या की मला.
हे बघ.
नारळ तुम्हीच खावा, खोबरं तुम्ही खावा.
दादा द्या.
आता आपण मध्ये पत्ती साखर टाकूया.
साखर टाकते. आता चुलीवरचा बघा नरवटीतला चहा. हो का, दगडाची चूल आहे, इकडे इकडे दगड आहे. आता एक नंबर चहा चुलीवरला नरवटीतला चहा पिऊया आपण आता. हो का, गेला उत्तू, गेला उत्तू चहा. हो का बघा, हो का, हो का, हो का, हो का, किती विकाल तर हो का चहा उत्तू. हो का, किती उकळी मारते बघा. हो का, हे अर्धा तर चहा उकळी मारून गेला खाली माझा. <laughs> बस शिजला. हे खापर आहे, किती बी गरम झालं तर लवकर गार होत नाही चहा. बघा, भरून केलं तर सगळा चहा उतू गेला माझा चहा. हो का, पक्कन खाली बी घेतलं तर खालीच गेला चहा. हो का.
घाल दुसऱ्या हातात भरून.
हो का.
हो. पाणी.
चवीला लय भारी चहा झाला. चव लय चहा, चव चहा, हा चव चांगली आहे चहाची.
पाणी दे.